मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीचा आदिवासी जमातीत समावेश न करण्याबाबत आणि इतर समस्यांबाबत नुकतेच धनगर जातीच्या लोकांची पंढरपूर येथे आदिवासी जमातीचे धनगरांना आरक्षण मिळण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू असून त्या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर धनगरांची बैठक घेऊन मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चार वरिष्ठ अधिकाऱ्यांची कमिटी धनगर आणि धनगड एकच आहे असा जी आर काढण्यासाठी कमिटी स्थापन केली. माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि माननीय सुप्रीम कोर्टानं धनगड जमात असून धनगर जात असून ह्या दोन्ही भिन्न जाती जमाती आहेत, त्यामुळे धनगराला आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आलाय. महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारखी घटना घडवण्याचं षडयंत्र हे जातीयवादी सरकार करत आहेत. तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी येणाऱ्या काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर डोळा ठेवून आदिवासींचा बळी घेण्यासाठी धनगर जातीला आदिवासी जमातीचं आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. असं झाल्यास सर्व आदिवासी जमातीवर अन्याय होईल. तरी असा निर्णय झाल्यास आदिवासी समाज देशोधडीला लागेल. असं कृत्य शासनानं करू नये. धनगर जमात आणि धनगर जात वेगळे असून मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली कमिटी बरखास्त करावी. Tata Institute of Social Science यांनी धनगर जात आणि आदिवासी जमात संदर्भात अभ्यास करून शासनाला अहवाल सादर केलाय. तो अहवाल शासनानं जाहीर करावा आणि धनगर जातीला आदिवासींचं आरक्षण देण्यात येऊ नये. पेसा पदभरती तात्काळ करण्यात यावी. सहा जुलै दोन हजार सतराला सुप्रीम कोर्टानं बोगसनी खऱ्या आदिवासीच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची तात्काळ पदभरती करण्याचे आदेश दिलाय. त्याची तात्काळ अंमलबजावणी बजावणी करावी. दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आणि इतर पदभरती तात्काळ करावी. जर शासनानं खारगे समिती बरखास्त केली नाही तर जी आर आणि जी आर काढला तर आदिवासी भागातून मुंबई मराठवाडा भागात जाणारे पाणी बंद करण्यात येईल. आदिवासी भागातून जाणारे रस्ते बंद करण्यात येतील. आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वे मार्ग बंद करण्यात येतील आणि आदिवासी भागात मिंधे फसवणीस अजित पवार यांना आणि त्यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांना आदिवासी भागात फिरकू देणार नाही आणि येणाऱ्या विधानसभेत मिंधे फसवणीस अजित पवार यांचा आदिवासी भागातून एकही आमदार निवडून देणार नाही असा इशारा या पत्रकार परिषदेतून देण्यात आलाय. आपलाच लकीभाऊ जाधव, राष्ट्रीय युवा अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद.
धनगर समाजाला आधी.
वर्षानुवर्षे जो धनगर आदिवासी लढा हा जाणून बुजून बी जे पी सरकार जेव्हा जेव्हा सत्तेवर आलं आणि मिंदे सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हापासून त्यांनी जाणून बुजून हा लढा सुरू केलेला आहे, हा संघर्ष सुरू केलेला आहे. दोन दिवसापूर्वी धनगरांनी एक आंदोलन केलं पंढरपूरला. त्या आंदोलनाची दखल घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्या शिष्टमंडळाची मिटिंग घेतली आणि त्यांना आश्वासन दिलं, धनगड आणि धनगर ज्या ड आणि र शब्दाचा विपर्यास केलेला आहे ते दोन्ही एकच आहे असा जी आर काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या नेतृत्वाखाली ती समिती स्थापन केली. ही आदिवासींवरती घाळा घालणारी समिती जाणून बुजून निवडणुका डोळ्यासमोर डोळ्यावरती समोर ठेवून जाणून आदिवासीचा बळी देण्याचं कारस्थान हे सरकार करते. मणिपूरमध्ये जी आरक्षणाच्या नावाखाली घटना घडली, मैते आणि कुकी समाजात जो संघर्ष झाला, आजही पूर्ण जग बघतंय, अजूनही त्या मणिपूरमध्ये अन्याय चालू आहे. त्याच पार्श्वभूमी त्याच धर्तीवरती ही घटना महाराष्ट्रामध्ये धनगर आदिवासी लढा लावून देऊन ती घटना त्यांना घडवायची आहे मणिपूरसारखी, म्हणून हा जी आर काढण्यासाठी मिंदे फसून अजितदादाचं हे षडयंत्र आहे. मिंदे आणि फसवणूक आणि अजितदादाला माझा आजच्या माध्यमातून इशारा, जाहीर इशारा देतो की जर तो जी आर काढणारी खरगे समिती बरखास्त केली नाही आणि जर तुम्ही जी आर काढला तर आदिवासी भागातून मुंबईला मराठवाड्याला जे पाणी जाणार आहे ते रात्रीतून बंद केले जातील, सगळ्यात नळकांड्या रात्रीतून आदिवासी भागातल्या फोडून दिल्या जातील आणि आदिवासी भागातून रस्ते जाणार आहेत, रेल्वेचे लोहमार्ग आहेत आदिवासी भागातून जाणार आहे, सगळे लोहमार्ग रात्रीतून उखडून टाकण्यात येतील. एक सुद्धा रेल्वे आदिवासी भागातून जाणार नाही, एक सुद्धा रस्ता आदिवासी भागातून जाणारी गाडी ते रस्ते बंद करतील. आणि त्याचसोबत आजपासून आदिवासी समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिंदे, अजितदादा, फसवणूक यांच्या कार्यकर्त्यांना, मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला, खासदाराला आजपासून यांना आदिवासी भागात गावबंदी करण्यात येते, जोपर्यंत विकास खरगे समिती बरखास्त करत नाही तोपर्यंत. आणि त्याचसोबत जर यांनी अजून त्यांनी आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये पंचवीस आदिवासी आरक्षित सीट आहेत, तिथं पंचवीसच्या पंचवीस आदिवासी आमदार हे मिंदे फसून अजितदादाचा एकही निवडून येऊन देणार नाही. हा आदिवासी समाजातर्फे माझ्या वतीने शब्द आहे. आणि मरण आलं तरी चालेल पण या धनगर समाजाला आदिवासीत घुसू देणार नाही आणि या समाजाच्या वतीने हा जाहीर इशारा आणि या सरकारला शरण जाणार नाही.